बोला ना आता.
हॅलो नमस्कार. हॅलो नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला, काय म्हणता योगेश सर?
साहेब आज दहा जानेवारी आहे. आमच्या जालना जिल्ह्यात वातावरण खूप म्हणजे विचित्र वाटू लागलं, खूप पावसाळी वातावरण दिसून लागलं. सकाळच्या वरून सूर्योदय निघत आहे.
हम्म हम्म बरोबर आहे. सध्या नगरच्या काही भागामध्ये शितोडे चालू आहेत आणि काही ठिकाणचे मॅसेज देखील आपल्याला पोहोचेल. तर आता हे जो वातावरण आहे हा क्रॉस लाईन मध्ये अकोला अमरावतीपर्यंत चालतोय. तर तो जवळपास रात्री सहा सात वाजेपर्यंत अकोल्याच्या, अमरावतीच्या, बुलढाण्याच्या पण भागामध्ये शितोडे सुरू करणार आहे बऱ्याचशा तालुक्यामध्ये. तर परत एक दक्षिण महाराष्ट्राचा विचार केला तर सोलापूर, लातूर जो भाग आहे, परत सांगलीचा भाग आहे, इथे देखील शितोडे तुटतील.
हो ना.
पण सोलापूर आणि लातूरच्या जे मधले गॅप आहे इथे काही ठिकाणी बऱ्यापैकी शितोडे होण्याचे चान्सेस आहेत. शितोडे मी यासाठी म्हणतोय कारण की वातावरण असं सक्रिय होतंय, तो गारवा तयार करतोय आणि गारव्यामधला पाऊस हा शितोडे टाईपच असतो. एक एक दोन ठिकाणी रिमझिम पाऊस तर एक दोन ठिकाणी नुसते शितोडे पडणं अशी कंडिशन असते. बोला ना.
हा रात रात्री आलता साहेब पाऊस, पण असं येतलं झाला पेंडून झाला आमच्याकडं. आणि आता पुढील अंदाज कसा राहील साहेब, पुढील कसा पाऊस राहील?
आज सुद्धा तितकीच रिमझिम येणार आहे, पण ती जालना शहरच्या परिसरामध्ये, उदाहरणार्थ जालना तालुक्यामध्ये ती चालते आणि इकडे पैठण परिसर, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर जो पूर्वेकडील भाग म्हणता येईल आणि अंबडच्या पण काही भागामध्ये, अंबड, गेवराई, बीडच्या पण गेवराई शहरच्या भागामध्ये आज पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आणि त्यातली त्यात जो बुलढाणा जो भाग आहे, लोणार वगैरे परिसर, त्याला आपण वाशिम जरी म्हटलं तरी चालतं, जो खालचा भाग आहे वाशिम जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा संध्याकाळी प्रवेश होतोय. प्रवेशाचं जे वातावरणाची ताकद आहे, जो पावसाचा जोर आहे तो रेग्युलर काल झाला आहे त्याच कंडिशन मध्ये राहणार आहे.
हो ना हो ना.
आणि तो पाऊस हिंगोली मार्गे दिग्रस, पुसद, उमरखेड अशा भागात देखील जाण्याची शक्यता दाट आहे. याला कालावधी लागला तर रात्री दहा वाजता, अकरा वाजता किंवा बारा एक वाजेपर्यंत पाऊस नक्की सक्रिय या भागात होणार आहे. आणि पावसाची जी कंडिशन आहे आताची जी तीच कंडिशन त्या राहणार आहे. म्हणजे काय होतंय, काही गावांना जर नाही पडला तर तुम्ही आमच्याकडे सांगितलं होता, पण दादा तुम्ही तुमच्या गावाच्या अजून दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती फोन लावून पहा, तिथे ते तिकडे झालेले देखील असतात. तर अशी कंडिशन तिथे पोहोचते.
साहेब आपल्यासोबत ते सचिन ठाकरे पण आहे, ते एक त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे, ते पण आपल्यासोबत लाईव्ह, ते तुम्हाला त्यांच्या जिल्ह्यातील त्यांच्या भागातील काही प्रश्न विचारणार आहे, त्यांच्यासोबत थोडी माहिती त्यांना पण.
चालेल ना, विचारा ना, विचारा ना, काय प्रॉब्लेम नाही, विचारा.
अ, सर आमच्या इकडे नाही का सध्या ढगाळ वातावरण आहे, तर पाऊस झालेला नाही आमच्या इकडे अजून. तर समोर कसा राहणार ते?
तालुका कोणता आहे तुम्हाला?
हम्म?
तालुका कोणता येतो? तालुका कोणता येतोय?
तालुका मानोरा. मानोरा मानोरा.
जिल्हा जिल्हा.
मानोरा, वाशिम का?
जिल्हा वाशिम. हम्म.
हम्म तर मानोऱ्याचे आम्ही आता वाशिमचं देखील नाव घेतलंय. मानोऱ्यापर्यंत आली तर तशीच कालची तीच भरपूर येईल. तर एक दोन ठिकाणी थोडीशी जोर वाढू शकतो, पण ते ठिकाण असेच दादा जवळपास एक दोन गाव, एक दोन गाव, त्या गावाचं नाव मॉडेल व्यक्त करत नाहीये, पण सहसा दिशा जर सांगायची झाली तर मानोऱ्यापासून पश्चिमेस जो रिसोड परिसर असेल त्या परिसरासाठी तो पाऊस येण्याची शक्यता दाट आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
पण आता जी कंडिशन आहे तर ही कंडिशन फक्त आजच्या पुरतीच आहे, सकाळी अडीच तीन वाजेपर्यंत, आणि उद्यापासून महाराष्ट्र हळूहळू मोकळा व्हायला सुरुवात होईल.
बरं, काही गाराचा धोका राहणार का?
उद्या म्हणजे नाही नाही, बिलकुल नाही. उद्या फक्त किंचित स्वरूपाचे तुटक मुटक ढग दिसतील, अन्यथा जे आज तुम्हाला पाहायला मिळाले, सांगायचं म्हणलं तर आठ तारखेला जे चित्र पाहायला मिळालं तर ते चित्र तुम्हाला आता उद्या पाहायला मिळणार आहे.
हम्म.
हा साहेब, आमच्या इकडं पण बऱ्याचशा लोकांना गारांचा म्हणजे धोका, गारांची भीती वाटू लागली. कारण की इकडं बरेच काय इकडंच नाही पण कोकणातल्या काही बऱ्याच लोकांना असं की त्यांचं जे फळबाग आहे ते द्राक्ष बागायतदारांना त्यांना थोडं गारांचं खूप काही लोकांनी कमेंट पण केलं होतं गारांचा धोका आहे की नाही येत्या काळात.
आता योगेश सर, तुम्हाला पहिल्यापासून माहिती, मी माझे नेहमी अंदाज घेत असतात, सचिन सर असतील, तुम्ही असतील, आणखी बरेचसे लोक आहेत, दीडशे दीडशे लोक आहेत, त्यांना मी सगळ्या पहिल्यापासून सांगितलं की जानेवारी महिन्याच्या पहिल्या एक तारखेपासून सांगितलं की गारपिटीच्या बाबतीत कोणी घाबरू नका, कारण की हे जे ढग येत आहे ते जे बाष्पाची कणांची जी जाडी असते त्या जाडीवरती फोकस असते.
हो ना हो ना.
आता ते मोबाईलचं ऍप्लिकेशन वापरून तिची जाडी कळतच नाही, कोणालाच कळत नाहीये. तर आपण ठाम होतो त्यावेळेस सुद्धा की गाडीचा कुठलाच अलर्ट नाही.
नाही नाही
मी तुमच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण सांगितलं की गाडीचा कुठलाच अलर्ट नाहीये. आणि आता उद्याची तारीख देखील पूर्ण क्लिअर होते. आज संध्याकाळी गाडीची शक्यता असं देखील मी कुठे सांगत नाही आणि नाही सुद्धा. पाऊसच तुटक मुटक पडायला लागला, गाडी कुठून बनणार आहे,
हो तेच विचारत साहेब.
बरोबर आहे. आणि गाडीसाठी कसं आहे, माझ्या गाडीसाठी विजांचा देखील कडकडाट तेवढाच राहतो, कारण की ज्या भागामध्ये विजांचा कडकडाट असतो त्या भागात गाडी तरी पडण्याची शक्यता असते.
हा
आणि ह्या दिवसात गाडी असतात, पण ह्या दिलेल्या वातावरणात तरी मला गाडी कुठेच दिसत नाही आणि गाडी होणार देखील नाही.
हो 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 तेच विचारत साहेब. आम्ही सचिन ठाकरेंनी तुम्हाला थोडक्यात आमच्या चॅनलवरती लाईव्ह घेतलं.
सचिन सरांना एक प्रश्न आहे, तुमचे जे सबस्क्रायबर जी फॅमिली आहे त्यांचे काही प्रश्न आहेत कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता बिनधास्त, काही प्रॉब्लेम नाही.